पापा. हाय, हॅलो, नमस्कार. मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तर मस्तपैकी हा संडे आहे आज, त्यामुळे निवांत उठलो आहोत आम्ही आणि निवांत आमचं काम चालू आहे आणि प्रत्येक घरीसुद्धा हे असंच चालू असणार आहे. आणि मस्तपैकी किचनमधून छान अरोमा येतो आहे. तर आज माझी एका कुकिंगची मोहीम नाही आहे सध्या, त्यामुळे मी निवांत आहे. कुकिंगची मोहीम आहे भानुदास यांच्या हाती. <laughs> तर त्यांनी खूप छानपैकी आज बेत ठेवलेला आहे, मस्त पदार्थ बनवलेला आहे. तुम्हाला थोड्या वेळात दाखवणारच आहे. त्याआधी मी आता चहा पिऊन घेते, कारण की मी आंघोळ वगैरे उरकून मस्त आता चहा पिणार आहे निवांत. आणि तिकडे भानुदास आणि माऊ त्यांची आवरावर चालू आहे. चला आता मी काय करते, चहा पिऊन घेते आणि पुढचा बेत काय आहे ते तुमच्यावर शेअर करेल. चहा पिऊन झालेला आहे आणि आता तुम्हाला दाखवते भानुदासने काय बनवलेलं आहे. तर स्पेशल असं व्हेज पुलाव. <laughs> तर तुम्हाला दाखवते, खूप छान बनवलेलं आहे. काय झालं ग? हे बघा, मस्त केशर वगैरे टाकून छान बनवले आहे. कालच केशर आणलं होतं त्यासाठी व्हेज पुलाव बनवायचं आहे म्हणून, आणि थर दिलेले आहे. तर आता पाहूया टेस्ट वगैरे नंतर सांगेल मी तुम्हाला. आणि इकडे वरती डेकोरेशन करण्यासाठी छानपैकी कांदा पण फ्राय करून घेतला आहे, काजू आहे. चला आता कितीही म्हटलं कामातून आपल्याला मुक्तता भेटलेली आहे, आपण स्वयंपाकामधून मुक्त झाला असलो तरीही जेंट्स लोक काय करतात, त्यांचं त्यांचं काम करून साईडला होतात, पण बाकीचे तर आपल्यालाच करावं लागतं की, हो की नाही. तर <laughs> मी आता काय करणार आहे, पुलाव झालेला आहे, पुलावाबरोबर काय खायचं, साईड डिश म्हणून रायता बनवणार आहे, बुंदी रायता. तर त्यासाठी आता मी कांदा वगैरे कट करून घेते. दही आणलेली आहे, बुंदी आणलेली आहे. चला ते त्याची तयारी करून घेते. तसं तिखट रस्सा पण बनवायचा होता, पण ठीक आहे, तिखट रस्सा न करता आता रायता मस्तपैकी त्याच्याबरोबर चालेल, कॉम्बिनेशन हे खूप छान लागतं. ते बनवून घेते आणि मग तुमच्यावर शेअर करते.
शटर उघडायचं काय म्हणतात ते? अच्छा, गाडी बंद पडलेली आहे. ते कसं टोकन लावून ना, टोकनच म्हणतात ना याला, टोचन. वरती सूर्य अकरा वाजलेले आहेत आणि रस्ता मोकळा आहे आणि जी काही गर्दी असते, ट्रॅफिक असते ती पहाटे पहाटे सकाळची असते. आता थोडा रिकामा रस्ता दिसतोय तुम्हाला. आणि आम्ही आता चाललो आहे हॉस्पिटलमध्ये, आउटिंगला चाललो नाही. तर हॉस्पिटलमध्ये जाण्यामागचं कारण भानुदास यांच्या गालावर पिंपल आली होती, ती नंतर मोठी झाली आणि त्याने गालावर सूज यायला लागली आहे आणि ते फिस्कं म्हणा किंवा काहीतरी असं झालं आहे आणि त्यातून पू बाहेर येतो आहे. तर हॉस्पिटलमध्ये दाखवायला आम्ही चाललो आहोत महू गावी. तर तिथे छान हॉस्पिटल आहेत. ट्रकवर नावं असतात, कोट्स असतात ना, ते वाचण्यासाठी खूप छान असतात. प्रत्येक ट्रकवर मी पाठीमागं बघत असते की काय काय कोट्स लिहिलेले असतात. आता ह्या ट्रकवर आहे माँ का आशीर्वाद आणि याप्रमाणे ट्रकवर वेगवेगळे कोट्स लिहिलेले असतात. मराठी छान वाटतं, छान वाटतं असं वाचायला. महू गावाजवळ आलेला आहोत, दहा पंधरा मिनटं लागेल. आणि या गावाची खासियत मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मस्थळ असलेले हे गाव आहे आणि त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आत्ता आम्ही महू गावामध्ये आहोत आणि लेफ्ट आणि राईट दोन रस्ते आहेत. तर लेफ्ट साईडला तुम्ही पाहत असाल ते मोठं कंटेनर चालले, त्या तो रस्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जन्मस्थळ असलेलं स्मारक आहे, तर त्या बाजूला आहे. आणि आपण आता राईट साईडने म्हणजे उजव्या बाजूने जाणार आहोत. तर हा रस्ता जातो आहे हॉस्पिटलकडे. तर इथून आपल्याला खूप पुढे जायचं आहे अजून. पुढे चौकामध्ये पाहते अशोक स्तंभ, जे की आपली भारताची शान आहे. आणि आपण आता मिलिटरी एरियामध्ये आहोत, तुम्ही पाहू शकता. आणि असाच एरिया, मिलिटरी एरिया आपल्या पुण्यामध्ये सुद्धा आहे. ज्यावेळेस मला या मिलिटरी एरियामधून जाते त्या आसपासचा जो परिसर पाहून मला अजूनच माझं ऊर भरून येतं. आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे असं मनातून खूपदा वाटतं आणि आपण भारताचे नागरिक आहोत, एक जबाबदारीची जाणीव होते. चल पुढं. बाबा काय खायचं हो तुला? भटुरे चांगले मोठे मोठे.
रिटर्न चाललो होतो आणि जाता जाता म्हटलं टाईम तर आहेच, तर आलोच आपण महू गावामध्ये. तर इथे मार्केट कसं आहे तेही पाहून जाऊया. तर त्यासाठी मग आम्ही मार्केटमध्ये आलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता खूप दुकानं आहेत, इतक्या गल्ल्या आहेत ना, गल्ल्याच म्हणेल मी, खूप गल्ल्या आहेत बारीक बारीक. आणि तुम्हाला या मार्केटमध्ये काही नाही असं मी म्हणू शकत नाही आहे. सगळे दुकानं आहेत तिथे, भांड्यांचे, ज्वेलरी, कपड्यांचे, खाद्यपदार्थांचे दुकानं इथं पाहायला मिळतील. आणि मेन म्हणजे गजक हा एक पदार्थ मला खूप आवडतो, तिळापासून गुळापासून बनवलेला असतो, तोही इथे तुम्हाला हमखास भेटणार आहे. विंटर चालू आहे त्यामुळे इहूसाठी विंटर शॉपिंग केली आहे. तर काय काय घेतले तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेलच. तर बाहेरून आम्ही आलेलो आहोत आणि अर्धा तास तरी मी आराम केला आहे, कारण की खूप असं डोकं दुखत होतं ना, तर म्हटलं चला थोडा आराम करते. आणि त्यानंतर मी आता घेतले मखाने भाजायला, हे बघा. तर हे मखाने मी थोडे भाजून घेते, कारण इहिका पण खाते आणि आम्ही पण खातो, छान लागतात. थोडे भाजल्यानंतर कडक होतात, त्यासाठी मग मखाने भाजलेत. आणि हे मागच्या वेळेस मी डीमार्टला असताना घेऊन आले होते, तर ते आता भाजते, मग ती पण खाईल आणि आम्ही पण आता जेवण करू. आणि जेवण सकाळी मी बनवलेलं होतं म मसाले भात, तोच आहे. आणि संध्याकाळी म्हटलं तर मसाले भात खाऊ आणि थोडंसं मखाने, हे संध्याकाळचं जेवण कमी असतं ना त्यामुळे. तर आणि येताना आम्ही मध्ये दुपारचं खाल्लं होतं दवाखान्यातून, नंतर भूक लागली मग थोडंसं खाऊन आलो होतं आम्ही. आणि त्यानंतर मग तिथे गावामध्ये थोडं हिंडलो, गाव कसं आहे, दुकानं कसे आहेत ते थोडेसे पाहिले. आणि इहिकासाठी स्वेटर घ्यायचा होता, तर तिथे मी आम्ही स्वेटर वगैरे घेतला आहे. आणि टोपी हवी होती तिच्यासाठी, तर टोपीसुद्धा घेतलेली आहे, ती तुम्हाला दाखवेल संध्याकाळी. तर चला आता मखाने भाजून घेते. आणि एक लेडीज येणार आहे मेहंदी काढायला हातावर, उद्या तिला लग्नासाठी जायचं आहे, तर ती आत्ताच विचारून गेली आहे, तर येणार होती, अजून काही टाईम आलेला नाही आहे, साडेसातचा टाईम दिलेला आहे, अजून टाईम आहे. ओके, तर तोपर्यंत माझं हे बाकीचं आवरून घेते, मग आल्यानंतर मेहंदी काढत बसेल, कारण की मेहंदी काढायला मग एक दोन तास जातील. आणि तिचाही छोटं बाबू आहे आणि इहिका पण आहे, इहिका झोपलेली नव्हती, त्यामुळे आता ती पण जरा किरकिर करेल, जर शांत राहिली तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण बघूया आता काय करते.
रिटर्न येताना मी संध्याकाळी क्लिप घेतली होती, तर ती क्लिप इथे ॲड करते. आणि सॉरी फॉर that, कारण की मेह मेहंदी काढण्यासाठी मला जास्त वेळ गेला, कारण की दोन्ही हातांवर मागे पुढे आणि पायांवर मेहंदी काढायची होती. आणि त्यामध्ये ना थंडी खूप वाढली, संध्याकाळ पण झाली होती, अकरा साडे अकरा वाजले आणि झोपायचा टाईम झाला, त्यामुळे मी काही शूट केलं नाही पुढचं. जे की ही कायची विंटरची शॉपिंग होती ती दाखवायची राहिलेली आहे, ती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि उद्या संक्रांतीचा पहिला दिवस, भोगीचा दिवस आहे, त्याची तयारी करायची आहे. सो आजचा हा व्हिडिओ येथेच एंड करते. होप सो तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.